हाय फ्रेंड्स, आज आपण पारंपारिक काकडीचे पातोळे कसे करायचे ते पाहणार आहोत. काकडीचे पातोळे हे ना पावसाळ्यात करतात, कारण त्याच्यासाठी ना आपल्याला ही अशी काकडी लागते, पांढरी काकडी नाही लागत. ही जी हिरवी काकडी आहे ना ती पावसाळ्यात येते, त्याच्यासाठी हीच काकडी वापरावी. हळदीची पानं आहेत ना ही या रेसिपीसाठी फार महत्त्वाची आहेत, कारण हळदीच्या पानांचा जो सुवास आहे ना त्या ते पातोळ्याचा चव एकदमच छान लागते. आता आपण सामग्री पाहूया. पातोळ्यांसाठी आपण अशी काकडी आहे, ही स्वच्छ धुतली आहे, ह्याच्या दोन्ही कडा कापून घेतल्या आणि मग ही छान किसून घेतली, थोडी जाडसर किसली आहे. जेवढी काकडी आहे तेवढाच गूळ घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, पण तांदळाचं पीठ आहे ते आपण अंदाजाने घालायचं, तुम्हाला मी सांगेन तर प्रमाण कसं आहे ते. वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ. मीठ हे आपण चव बॅलन्स करण्याकरता घेतो. ही हळदीची पानं आहे ती स्वच्छ धुवायची, पुसायची, एकमेकांवर अशी ठेवायची आणि मग नंतर असे ते 3 किंवा 4 भाग करायचे, डिपेंडिंग अपॉन किती मोठी तुमची पानं आहेत. अशी ही कापून घेतल्यानंतर अशी त्याचे तुकडे होतात, समप्रमाणात तुकडे होतात. त्याच्यामध्ये आपण हे पातोळे थापायचे आणि वाफवायचे. पातोळे करण्याकरता शक्यतो जाड बुंद्याचं पातेलं घ्यायचं. त्याच्यात ही 1 वाटी काकडी मी घातली आणि 1 वाटी गूळ. आता हे दोन्ही छान शिजू द्यायचं. काकडी आणि गूळ एकत्र आले की खूप पाणी सुटतं आणि त्या पाण्यात जेवढा मावेल तेवढे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. आपण मीठ घालूया. पातोळ्यांसाठी आपण काकडी जेव्हा वापरतो तेव्हा त्याची सालं नाही काढायची, कारण दाताखाली थोडीशी ती क्रंच येते. आता गूळ पूर्ण विरघळला आहे. आता आपण याच्यात थोडं थोडं तांदळाचं पीठ घालूया. एकदम सगळं नाही घालायचं, लागेल तसंच घ्यायचं. पीठ घालताना गॅस थोडा बारीक करायचा, नाहीतर खालून लागण्याची शक्यता असते. फ्रेंड्स, हा ना अतिशय टेस्टी आणि पौष्टिक पदार्थ आहे. त्याच्यात अजिबात आपण तेल बिल काही घालत नाही. साधारण कणिक जशी आपण मळतो ना तसं ते पीठ व्हायला पाहिजे. आपण मोदकांकरता जशी उकड काढतो किंवा भाकरीसाठी आपण जेव्हा पीठ मळतो तेव्हा जशी आपण घट्ट मळतो थोडंफार त्या प्रमाणातच करायचं. हे बघा, व्यवस्थित छान झाली आहे. अख्खा बाउल आपण पीठ घेतलं होतं पण आपल्याला निम्मच लागलं आहे. आत्ताच याच्यात मी वेलची पूड घालते. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडे केसर वगैरे पण घालू शकता, पण मला बेसिकली काकडीचा फ्लेवर जास्त आवडतो म्हणून मी तो डिस्टर्ब करत नाही. छान मळून झालंय बघा, आपण बघूया. बघा छान गोळा झालाय. आता आपण झाकण ठेवून त्याला एक वाफ काढूया. एक 5 मिनिटं वाफ काढली की आपली उकड तयार आहे. साधारण 5 मिनिटं झाली आहे, पण वाफ आली का पाहूया. छान वाफ आली आहे. तर मी गॅस बंद करते आणि त्याला थोडं गार होऊ देते. झाल्यानंतर थापायची आहेत आपल्याला. आता हे छान गार झालंय. आपण हे एका परातीत काढून घेऊन छान मळून घेऊया. एकीकडे मी स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवलंय. ते पाणी उकळलं की मग आपण त्याच्यामध्ये आपले पातोळे वाफवून घ्यायचे.
आता आपण छान मळून घेऊ. थोडंसं पाण्याचा हात लावून मळायचा म्हणजे ते चिकटत नाही हाताला. तेल किंवा तूप लावून मळलं तरी चालतं. आपली उकड फार छान झाली आहे, अजिबात गुठळ्या वगैरे झाल्या नाही आहेत. आता हळदीचं असं पान घ्यायचं. तुम्ही इथे तुपाचाही हात लावू शकता. असा एक पेढा वळून घ्यायचा आणि त्याच्यावरती असे हे पातोळे थापायचे. लहान मोठे तुम्हाला हवे तसे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता थापून झालं आहे, त्याबरोबर त्याच्या दुसरं पान आहे हे असं पुढं ठेवायचं. असे आपण एक एक सगळे करून घेऊ. फार पातळही करायचे नाहीत आणि फार जाडही ठेवायचे नाही, मीडियम साईज ठेवायची. आपण जशी भाकरी करतो ना तसा मीडियम थिकनेस ठेवला तर शिजतातही चांगले आणि मोडत नाहीत. हे जसे काकडीचे पातोळे करतात तसे गूळ खोबऱ्याचे पण पातोळे करतात. तीही पारंपरिकच आहे रेसिपी. ती पण रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे, त्याच्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपलोड करते, ती पण बघा. तीही करायला सोपी आहे. गणपतीमध्ये जे आपण मोदक करतो त्या गूळ खोबऱ्याचं जे सारण करतो त्या सारणापासूनही पातोळे करतात तांदळाच्या पिठाच्या आवरणामध्ये. ते पातोळे पण खायला खूप छान लागतात. आता कढईमध्ये पातोळे वाफवण्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी घेतलंय, त्याच्यात आता असा स्टँड ठेवते. त्यामध्ये आता आपल्याला अशी साळण ठेवायची आहे. काळजी एवढी घ्यायची आहे की हे पाणी आहे ह्या चाळणीला टच होता कामा नये, थोडं कमीच घ्यायचं पाणी. आणि मग त्याच्यात आपण जे पातोळे लावले होते ते असे वाफवायला ठेवायचे. आणि इडलीसारखंच एक 20 मिनिटं झालं की गॅस बंद करून टाकायचा. त्यात असं झाकण ठेवू आणि त्याला वाफ येऊ देऊ. हे आपल्याला मोठ्या गॅसवरतीच वाफायचे. छान वाफ यायला लागली आता आणि हळदीचा सुगंध पण खूप छान दरवळायला लागलाय. 20 मिनिटं झाली आहेत, आता मी गॅस बंद केलाय आणि त्याला असंच आता ठेवून द्यायचं आहे गार होईपर्यंत. आता गॅस बंद करून 20 मिनिटं झालेली आहेत. आता उघडून बघूया आपण. छान गार झालेत, काढून घेऊया. हळदीचा खूप छान सुगंध दरवळतोय, तर मी उघडून दाखवते. हे पहा किती सुंदर झालेत. तर आपण ते प्लेट करूया. हे पहा आपले पातोळे रेडी टू सर्व. त्याच्यावर छान तूप सोडायचं आणि मग सर्व करायचं. फ्रेंड्स, ही रेसिपी अतिशय पौष्टिक आणि अतिशय चविष्ट आहे, नक्की करून पहा.